हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 16 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 33 मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी 11 वाजून 41 मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तेथील करण आहे. दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री 1 वाजून 30 मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, रवी राशी बदल करत आहे. सिंह राशीतून तो कन्या राशीत प्रवेश करेल. याचा रात्री 7 वाजून 43 मिनिटांनंतर रवी राशी बदल करेल. याचा पुण्यकाळ मित्रांनो दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे, अर्थात स्थानिक सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तेव्हा या काळामध्ये आपल्याला सूर्यासंबंधी जेवढे काही मंत्र स्तोत्र पठण करायचे असतील ते आपण करू शकता, दान धर्म करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 39 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रत्ने प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे सुकर्मा योगे तैतिल करणे प्रदोष शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, हा संकल्प ची वेळ मर्यादा जी आहे दुपारी 11:41 सकाळी 11:41 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतर देखील आपल्याला जर एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय घडेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक 16, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नसणार आहे. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासामध्ये आपल्याला मुहूर्त मिळतील मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी कर किंवा मंदिरामध्ये करा, पण पंडिताच्या माध्यमातून करायची. घरी करण्यासाठी शिवलिंगाची स्थापना आपल्याला हवी असेल तर काही नियम वेगळे ते जाणून घ्या, मगच निर्णय आपण काय तो घ्यावा मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देखील या मूर्तीवर आपल्याला नित्य रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. आपण जर ते घेत नसाल तर प्राण प्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. यासाठी एकमेव मुहूर्त दिलेला आहे दिनांक 16. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि असा मुहूर्त आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण आहे मित्रांनो. यासाठी आपण त्यांच्यामध्ये मिळून मिसळून आपल्याला हा ईद ए मिलाद सादर करायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्रयोदशी आणि चतुर्दशी या दोन्ही तिथीचे श्राद्धक्रम आज केले जाणार आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धक्रम पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, कुठेही करू शकता मित्रांनो, पण अपराह्न काळामध्ये करा, विधिवत करा. तेव्हाच आपली ही पितर सेवा संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आज गणेश चे विसर्जन करण्याची वेळ आहे, कारण चतुर्दशी तिथी जी आहे ती दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनंतर सुरू होत आहे आणि उद्या सकाळी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंतच ती असणार आहे. तर या काळातच आपल्याला शक्यतो गणेश विसर्जन करायचे आहे. असे नाही की सूर्याने पाहिली म्हणून आपल्याला उद्याची तिथी घ्यायची आहे, असं नाही मित्रांनो. कारण गणेश हा स्वतःच एक मुहूर्त आहे. तर मुहूर्त म्हटल्यानंतर आपल्याला काळवेळ पाहायचा नाही, फक्त तिथी पाळायची आहे. जसे गणेश चतुर्थी आपण पाळली तसेच ही अनंत चतुर्दशी पाळायची आहे. आणि उद्या 3 वाजून 11 मिनिटानंतर आपण सुरुवात करू शकता गणेश विसर्जनाला. घरगुती गणपतींना शक्यतो माझे सांगणे की या स्थितीवर आपण सूर्यास्ताच्या आत शक्यतो विसर्जन करावे, वाहत्या पाण्यात शुद्ध स्वच्छ करावे मित्रांनो. म्हणूनच आपल्यासाठी माझे सांगणे असते की मूर्ती ही घरगुतीसाठी 3 ते 9 इंचापर्यंतच असावी, जेणेकरून आपल्याला स्वतःहून त्याचे विसर्जन वाहत्या पाण्यात जाऊन मध्यभागी 3 वेळा बुडून आपल्याला ते करता येईल मित्रांनो. मोठी मूर्ती असेल तर आपल्याला सहायता लागणार आहे आणि शिवाय जलप्रदूषण होणार, ती गोष्ट वेगळी मित्रांनो. म्हणजे समाजाचे आपण नुकसान करायचे का फायदा करायचे हे आपण ठरवायचे मित्रांनो. बाकी सार्वजनिक गणेश मंडळांना त्यांच्या मूर्त्या कधीही विसर्जन करू दे, त्यांना काही त्याचे वेळेचे किंवा तिथीचे काही बंधन नसते मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यांच्या मागे आपण जाऊ नका, त्यांच्या पायावर पाय ठेवण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. आपण आपल्या घरगुती पद्धतीनेच विसर्जन करायचं आहे पंडिताच्या माध्यमातून विधिवत. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपल्याला आपली महत्त्वाची कामे करायची असेल तर ती शक्यतो टाळा, कारण त्यात राहू आपल्याला यश मिळू देणार नाही. ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे. 18 नोव्हेंबर पासून तो स्तंभी होईल आणि त्यानंतर 1-2 दिवसात तो लगेच मार्गी होईल मित्रांनो. ज्यांना हे गोचर असा शनी जो आहे तो शुभाशुभ जसा असेल आपल्याला त्याप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांग संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.